पुणे पंढरपूर हायवेवरती चोरांच्या गाडीचा फिल्मी स्टाईलने पाठलाग करताना चोरांची गाडी व पोलिसांच्या गाडीला अपघात. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. पुणे पंढरपूर हायवेच्या लगत श्रीपूर इंदापूर या नवीन हायवेचे काम चालू आहे. त्या रोडवरील तोंडले बोंडले या गावानजीक पहाटेच्या साधारणतः तीन वाजता हा महाभयंकर असा मोठा अपघात झालेला आहे. इथल्या स्थानिकांच्या म्हणण्यानुसार जी फोर व्हीलरवाला होता त्या गाडीतून शेतकऱ्यांच्या शेळ्या चोरून घेऊन जाणारे चोर होते. त्या गाडीचा पोलिसांना संशय आल्यानंतर पोलिसांनी त्या गाडीचा सिनेस्टाईलने पाठलाग चालू केला. सुरुवातीला तोंडले बोंडले गावाकडून इंदापूर साईडला भरधाव वेगाने हा पाठलाग चालू असताना चोरट्यांनी मध्येच यू टर्न करून पोलिसांना गुंगारा देण्यासाठी परत पंढरपूरच्या दिशेने पोबारा करण्याचा प्रयत्न केला. परंतु या रस्त्याचे काम चालू असल्याकारणामुळे ज्या ठिकाणी हा अपघात झाला आहे त्या ठिकाणी रस्त्याची एकच बाजू पूर्ण होण्याच्या मार्गावर आहे आणि दुसऱ्या बाजूला मातीचे मोठाले ढिगारे टाकण्यात आलेले आहेत. त्या चोरट्यांना रस्त्याचा अंदाज न आल्यामुळे आणि पाठीमागे पोलिसांची गाडी लागल्यामुळे चोरट्यांची गाडी सरळ मातीच्या ढिगाऱ्यावर चढली आणि पोलिसांची ही व्हॅन त्या गाडीवर जाऊन आदळली. या अपघातात पोलीस चालक गंभीर जखमी झाले व चोरटेही गंभीर जखमी अवस्थेत गाडी सोडून फरार झालेले आहेत. पुढील तपास पोलीस करत आहेत. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या माणदेश न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच माणदेश न्यूजच्या फेसबुक पेजला फॉलो करा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद. माणदेश न्यूजसाठी सहसंपादक पत्रकार दादाराजे भोसले, माणदेश न्यूज, तोंडले बोंडले.
नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. तुम्ही बघत असाल किती महाभयंकर असा अपघात झालेला आहे. महाभयंकर असा अपघात झालेला आहे हा पोलीस पोलीस व्हॅनचा आणि ह्या फोर व्हीलरचा. तुम्ही बघत असाल हा तोंडल्या बोंडल्यातून जाणार म्हणजे पंढरपूर इंदापूर जो नवीन हायवेचं काम चालू आहे, अकलूज मार्गे इंदापूर लो इंदापूरला जो रोड जातो, तोंडल्या बोंडल्यातून आपण मेन जो पुणा पुणा पंढरपूर हायवे आहे त्या पुणा पंढरपूर हायवेच्या तिथून तोंडले बोंडले जे गाव आहे त्या तोंडले बोंडल्या गावातून राईट टर्न घेतल्यानंतर जो इंदापूर हायवे आता जोमात काम चालू आहे त्या ठिकाणी ह्या गाडीचा महाभयंकर असा अपघात झालेला आहे. इथं काही प्रत्यक्षदर्शी आहेत, त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊया की नक्की काय झालं आहे ते.
हा असा महाभयंकर असा अपघात झालेला आहे. तुम्ही पाहू शकत असाल त्या अपघाताची अ, किती भयंकरता आहे. याच्यात अ, ज्या लोकांनी पाहिले ते लोक असे म्हणतायत की अ, दोघे पोलीस जखमी झालेले आहेत. जो अ, चालक पोलीस होते त्यांचा अ, हात मोडलेला आहे आणि ही जी गाडी आहे ह्या गाडीतून अ, काहीतरी चोरीचा प्रकार अ, असावा असं अ, त्यांच्या सांगण्यातून येते. काहीतरी पहाटेच्या तीन वाजता हा ॲक्सिडेंट झालेला आहे. त्याच्यातून अ, शेळ्या म्हणजे शेतकऱ्यांच्या शेळ्या चोरून घेऊन चालली होती या गाडीमधून आणि अ, पोलिसांनी ज्यावेळेस त्यांचा पाठलाग केला त्यावेळेस महाभयंकर अशा वेगानं ही अ, समोरची गाडी अ, धावत होती आणि त्याच्या पाठीमागं पोलिसांची गाडी त्यांचा पाठलाग करत होती.
दोन शर्ट मेले.
तर ज्यावेळेस हा अपघात झाला त्या चोरी करणाऱ्या चोरांना च्या गाडीवाल्यांना रस्त्याचा अंदाज न आल्यामुळे, हा बघा तुम्ही बघत असाल की हा अ, नवीन रस्त्याचं काम चालू आहे. इंदापूर जो रोड आहे तो इंदापूरचा हायवेचं काम चालू आहे आणि एक साईडचं काम अ, झालेलं आहे आणि एक साईडचं काम अपुरं राहिलेलं आहे. त्याच्यामुळं हा जो गाडीवाला आहे शेळ्या चोर करून चाललेला तो या रस्त्यानं सरळ असा आलेला आहे आणि सरळ येऊन तो या मातीच्या ढिगाऱ्यावरती अ, गेलेला आहे. याच्यातून अ, प्रत्यक्षदर्शनी पाहिलेल्या लोकांनी सांगण्यात येतं आहे की याच्यामधील दोन शेळ्या पण जाग्यावरच मेलेल्या आहेत आणि ते जे चोर होते एवढा महाभयंकर अपघात होऊन सुद्धा ते चोर गाडी सोडून पळून गेलेले आहेत. म्हणजे पोलिसांच्या ते हाती लागलेत की नाहीत आता ते अ, नंतरच कळेल. पण तुम्ही बघत असाल की हा असा महाभयंकर अपघात तुम्ही अगदी अ, सिने स्टाईल अ, सिने स्टाईलनं पोलिसांनी त्यांचा पाठलाग केलेला आहे आणि हा अपघात एवढा महाभयंकर झालेला आहे की तुम्ही अ, बघत असाल की हा तुम्हाला वाटेल पिक्चरमधील सीन आहे की काय, तर तसं नाही मित्रांनो, हा पूर्णपणे खराखुरा सीन आहे. इंदापूर अ, जो रोड आहे तोंडल्या बोंडल्यापासून अगदी अ, तोंडले बोंडले या गावानजीकच आहे.
श्रीपूर रोड.
तर मित्रांनो, आपण पाहत होतात माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. मी सहसंपादक दादाराजे भोसले, अ, तोंडले बोंडले.